नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मी Ankita Kaisar तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही चाललेलो आहे एका आगरी महोत्सवला व्हिजिट करायला. पर्सनली माझा हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, कारण मी असं काही एक्सप्लोअर केलेलं नाही आहे याच्या अगोदर. सो चला तुम्हाला दाखवते आगरी महोत्सव कसा असतो ते. चला जाऊया. अखिल भारतीय आगरी महोत्सव दोन हजार चोवीस हा संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल डोंबिवली पूर्वला भरलेला असून सुमारे वीस वर्षापासून हा महोत्सव नियमितपणे यंदाही भव्य स्वरूपात आयोजित केलेला आहे. तर या मेळाव्यात जाण्याकरिता आपल्याला तीस रुपये प्रति अशी तिकीट विकत घ्यावी लागते. मित्रांनो, आत आल्यावरती आपल्याला श्री सिद्धिविनायकाची प्रतिकृती बनवलेली बघायला मिळते. थोडे पुढे आल्यावरती तुम्हाला वेगवेगळे स्टॉल दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला किचनमध्ये वापरली जाणारी स्टीलची व प्लास्टिकची भांडी, तसेच artificial jewellery, hair accessories, fancy chappals, bags, तसेच घरगुती मसाले, घरगुती पापड, घरगुती लोणची ही सर्व तुम्हाला स्टॉलवरती मिळतील. तसेच बरेच गृह उद्योजकांनी आपापले घरगुती खाद्यपदार्थ या मेळाव्यामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शुगर फ्री आवळा ज्यूस आहे. हा एक्स्ट्रॅक्ट जो आहे हा आपला सीडलेस असतो. याच्यामध्ये सीड्सचा इन्क्लूड नसल्यामुळे हा जास्त दिवस टिकतो आणि याच्यामध्ये शुगर फ्री असल्यामुळे अ, कोणी पण डायबिटीसवाले पण घेऊ शकतात. त्यानंतर त्यानंतर ही आवळा पावडर असते, ही फक्त वरच्या लेअरची असते. ही तुम्ही केसांसाठी म्हणजे एक्सटर्नल यूज किंवा खाण्यासाठी पण वापरू शकतात. नंतर हा आपला च्यवनप्राश असतो, हा शुद्ध तुपातून बनवलेला असतो, तुम्ही बघू शकता. त्या- त्यानंतर याच्यात जेगरी वापरलेला आहे आणि हा वर्षभर पण टिकू शकतो. नंतर हे हेच आयटम आपण तिथून डिस्पेन्सरमध्ये टाकून त्यांना लूजमध्ये दिलेले आहेत.
टेस्ट टेस्टसाठी.
Thank you. हे sir.
Thank you.
मित्रांनो, या महोत्सवामध्ये आगरी लोककला वेगवेगळ्या नृत्य व नाटकातून तुमच्यासमोर प्रस्तुत केल्या जात आहेत. तर मित्रांनो, थोडं पुढे आल्यावर आपल्याला मनोरंजक पार्क दिसतो. या पार्कमध्ये तुमच्या चिमुकल्यांसाठी बरेच झुले आहेत.
मित्रांनो, इतकी भ्रमंती केल्यानंतर पेट पूजा तो बनती है ना यार. तर पोटाची भूक भागविण्याकरिता इथे भरपूर स्टॉल आहे. तर या स्टॉलमध्ये तुम्हाला राजस्थानी दाल बाटी चुरमा, मूग डाळ कचोरी, दहीवडा, पापडी चाट, भेळ, पाणीपुरी तसेच चायनीज पदार्थसुद्धा तुम्हाला इथे खायला मिळतील. मित्रांनो, नॉनव्हेजमध्येही तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळतील. त्यामध्ये तंदुरी चिकन, फ्राईड फिश आणि आगरी खाद्यपदार्थसुद्धा तुम्हाला खायला मिळतील.
सो आमचा आगरी महोत्सव एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि याच्या मागे असं रिझन आहे की अ, आगरी समाजामध्ये जे जेवण असतं, जी लोककला असते, ते लोकांपर्यंत पोहोचवणे हे त्यांचं मागचं उद्देश असतं. आणि हा मै- मेळावा जो आहे तो इतका सुंदर आहे. इथे खूप सारे स्टॉल्स लागलेले आहेत, अ, झुले आहेत मुलांसाठी आणि इथे लोककला अ, ते ते लोक प्रदर्शित करतात आहे. सो खूप छान आहे. जर तुमच्या घराकडे असा काही अ, मेळावा असेल तर तुम्ही प्लीज एक्सप्लोअर करा, कारण खूप छान आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट करून मला नक्की सांगा आणि माझे व्हिडिओज तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Bye, good night.